रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. थंबनेल वाचून विशेष वाटलं असेल हे काय माणूस चक्करलाय का काय असं वाटेल. एकादशी ही एकादशीलाच का करावी म्हणजे याच्या पाठीमागचं शास्त्रीय कारण काय, म्हणजे हे पूर्ण सायन्सचं ज्ञान किंवा सायन्सचे सर्व शोध हे माझ्या संत जनांना माहीत होते. म्हणून लक्षात ठेवा, जगातील सर्वात श्रेष्ठ सायंटिस्ट जर कोण असतील तर ते संत आहेत. फक्त हे गुप्त स्वरूपामध्ये होतं, वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये होतं. ते माऊलीनी आणि माऊली समकालीन जे संत होते त्यांनी हे जगाला सर्व माहीत करून दिलं. एकादशी दिवशीच म्हणजे 11व्याच दिवशी का करायचं, काय कारण आहे? का 12व्या दिवशी केली तर चालत नाही का? 13व्या दिवशी केली तर चालत नाही का? 10व्या दिवशी केली तर चालत नाही का? तर लक्षात ठेवा, महिन्यामध्ये शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष की ज्यामुळे पौर्णिमा आणि अमावस्या होते, हे तर मान्य आहे आपणाला. पौर्णिमा आणि अमावस्या होते हे तर मान्य आहे आपणाला. मग का होते पौर्णिमा आणि अमावस्या का होते? किती ज्ञानी होते पहा संत, असं म्हणणं सुद्धा मूर्खाचं लक्षण आहे. ज्ञानच त्यांच्या स्वरूपामध्ये भगवंतानी दिलं, जगण्यासाठी दिलं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. हे त्या सूर्य, चंद्र आणि पृथ्वी, सूर्य दिसतो बरोबर आहे ना, ज्याच्यावर राहतो ती अर्थ म्हणजे पृथ्वी दिसते आपणाला, आणि चंद्र सर्वांनाच दिसतो का नाही दिसत? हे सर्व सर्वांना दिसतात. पण याच्या पलीकडं जाऊन ज्यांनी सांगितलं त्यांना संत म्हणतात. आलं का लक्षात? दिसतं ते संतांनी नाही सांगितलं, जे नॉन व्हिज्युअल आहे म्हणजे जे डोळ्यांना दिसत नाही त्याचं अस्तित्व सांगणारी महान व्यक्ती म्हणजे संत. लक्षात ठेवा. यांच्यामधील अंतर पौर्णिमेला आणि अमावस्येला ही कमी जास्त होत असतात. मग कुठलाही पदार्थ, समजा हा पदार्थ आहे, आपण इथून सोडून दिला, कुणीकडे पडला तो? खाली. का गेला खाली? म्हणजे पृथ्वीचं काहीतरी बल असलं पाहिजे आहे. तसंच चंद्र हा पृथ्वीच्या अतिशय क्लोजर आल्यामुळं अतिशय क्लोजर आल्यामुळं आणि तो दूर गेल्यामुळं पृथ्वी ही फिरत असते ना, लक्षात ठेवा. सकाळी जो ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते दुपारी नसतं, जे दुपारी आहे ते सायंकाळी नसतं. म्हणजे 24 तासामध्ये अनेक वेळा हे ॲटमॉस्फेरिक प्रेशर बदलतं. मग आता पौर्णिमेला आणि अमावस्येला समुद्राला भरती आणि ओहोटी येते, हे तर माहीतच आहे आपणाला सर्वांना. मूनचं जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे तो पाण्यावरती जास्त प्रभाव करतो आणि मनुष्याच्या शरीरामध्ये 60 ते 70% पाणी आहे, लक्षात ठेवा. आपलं जे वेट आहे ना सर्व, हे वेट लक्षात ठेवा, चरबीमुळे नाही, त्या चरबीमध्ये असलेल्या पाण्यामुळे आहे, तेलामुळे आहे, स्निग्ध पदार्थामुळे आहे. आणि या पाण्याला तो खेचून घेत असतो. आणि हे सर्वात जास्त आकर्षण कधी असतं? सर्वात जास्त आकर्षण हे पौर्णिमेला आणि अमावस्येला. मग त्या दिवशी जर बघा, बऱ्याच काही बाधा किंवा येड्यासारखे लोक करतात, ते अमावस्या पौर्णिमा आली की घरामध्ये भांडण तंटा सुरू होतो, लगेच म्हणायला सुरुवात, अमावस्या पौर्णिमेला नेहमी भांडणं होतात. पण का होतात ह्याच्या पाठीमागचं कारण नाही ना तुमच्या लक्षात येत. तर जे एकादशी दिवशी आपण अन्न खाल्लं, एकादश म्हणजे जे आपले सर्व इंद्रिय आहेत लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये एक या सर्व इंद्रियांना ड्राईव्ह करणारं 11वं हे मन आहे. आलं का लक्षात? डोळे कधी उठून त्या समोरच्या व्यक्तीला पाहत नाहीत किंवा हात कधी समोरच्या व्यक्तीला मारण्यासाठी उचलत नाही. तो हात उचल हा संदेश देणारं मन आहे, मन. आणि या मनाला वळवण्यासाठी तर लक्षात ठेवा, माझ्या रामदास स्वामींनी किंवा सर्व संतांनी मनालाच मी करा, म्हणजे भगवंताला अर्पण करा. आलं का? याच्यावर प्रमाण भरपूर आहे, परंतु अगदी सर्वांचं तोंड मना सज्जना, मनाला काय म्हणलं? एखाद्याला शांत बसवायचं म्हणल्यानंतर त्याला तू खूप चांगला आहेस, अरे माझ्या सज्जन मना, लक्षात ठेवा. ते मन अमावस्या पौर्णिमेला शुद्ध पवित्र योग्य विचार करणार, घरामध्ये क्लेश न वाढवणारे उपाय माझ्या संत महात्म्यांनी कितीतरी हजार वर्षापूर्वी अगोदरच सांगून टाकलेत की हे असं असं होतं, त्यावेळेला मन विचलित होऊन घरामध्ये क्लेश उत्पन्न होतो आणि ते त्या दिवसामध्ये मन शांत राहण्यासाठी, कारण कोणतंही खाल्लेलं अन्न हे ब्रेनपर्यंत जाण्यासाठी 3 ते 4 दिवसाचा कालावधी लागतो, कमीत कमी 2.5 दिवस. लक्ष द्या, या गोष्टी मी सायंटिफिकली सांगतोय. का करायची एकादशीलाच एकादशी, याचं उत्तर मी शास्त्रासह सांगतोय. मग त्यावेळेला सर्वात जास्त जर प्रेशर अट्रॅक्शन जर असेल, लक्षात ठेवा, तर आपण आपलं मन सुद्धा विचलित होतं. आणि अगोदर 4 दिवस, पौर्णिमेच्या अगोदर 3 दिवस किंवा अमावस्येच्या अगोदर 3 किंवा 4 दिवस एकादशी येते आणि या एकादशी दिवशी जर शरीराला पूर्ण विश्रांती दिली आणि हे मन फक्त नामस्मरण करण्यामध्ये काहीही न खाता, फार तर एखादं दुसरं फलार करू शकता तुम्ही. म्हणून म्हटलं एकादशीला जे अन्न सेवन करतात, आलं का लक्षात, ते श्वान विष्ठे समान. लोक हे एवढा सांगून ऐकणार हो महाराजांचं, आलं का लक्षात? अरे असं असं होत म्हणून महाराजांना ते म्हणावं लागलं बरं का, की कमीत कमी हे शब्द बोलल्यानंतर तर लोक एकादशीला अन्न खाणार नाहीत. मग आता शाबू खिचडी खाता, नीट लक्ष द्या, केळे खाता, अहो इतर दिवशी जे जे खात नाहीत ते ते एकादशीला खाता, आलं का लक्षात? आणि माझी एकादश आहे, माझी एकादश आहे, माझी एकादश आहे. मी जरा खरं बोलतो, उपवास या शब्दाचा अर्थच आहे, लक्षात ठेवा, भगवंताच्या जवळ जाऊन भगवंताचं नामस्मरण करणं, त्यासाठी पूर्णपणे आता शरीरामध्ये सायंटिफिकली काय होतं ते सांगतो मी. शरीरामध्ये जे आपलं लिव्हर आहे आणि किडनी हा पार्ट आहे, 2 पार्ट आहेत. हे लिव्हर एक पर्टिक्युलर सबस्टन्स सिक्रेट करतं की ज्यांनी आपलं पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टीम जे आहे ते काय केली जाते, स्वच्छ केली जाते, क्लीन केली जाते. म्हणजे न पचलेलं अन्न किंवा अशुद्धी असलेल्या ते या दिवशी त्या लिव्हरकडून काढून टाकल्या जातात आणि जे मूत्र आहे ब्लडमध्ये जे अशुद्धी आहेत ते काढून टाकण्याचं कार्य किडनी करत असते आणि ह्याला लंघन असं म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणजे संतांना याचं सायंटिफिक कारण माहीत होतं पूर्णपणे, म्हणून म्हणलं जगातील सर्वात श्रेष्ठ जर सायंटिस्ट कोण असतील तर पहिलं मान संतांना जातो.
तर त्यांना हे माहीत होतं, परंतु असं सांगून लोक ऐकणार नाहीत. मग त्यांनी अभंगाच्या स्वरूपामध्ये कधी चांगल्या उद्देशानं आम्हा व्रत एकादशी आलं का लक्षात? एकादशीच पुन्हा पुराणामध्ये याच्यावरती कथा आहे, तुम्हाला माहीत आहे. ती कथा सांगून मी व्हिडिओ नाही मोठा करू इच्छित, परंतु शास्त्रीय आणि त्या दिवशी अन्न न खाल्ल्यामुळं त्या दिवशी काय केलं तुम्ही, सर्व तुमचा वेळ अन्न न खाता फक्त उपासनेमध्ये घालवला, देवाच्या चिंतनामध्ये घालवला आणि बरोबर 4 दिवसांनी 3 दिवसांनी त्याचा परिणाम तुमच्या डोक्यामध्ये जे विचार आहेत हे विचार वेगवेगळे विचार येत नाहीत, चांगले विचार राहतात घरातील सर्व व्यक्तींच्या. आणि मग अमावस्या पौर्णिमेला भांडण तंटा होत नाही. बऱ्याच काही गैरसमजुती आहेत, लक्षात ठेवा. याच्यावर भरपूर बोलता येतं. 5-5 6-6 तास नुसतं एकादश एकादशी या शब्दावरती कीर्तन करणारा माणूस आहे मी. उदाहरण म्हणून सांगतो, बाबांचा वाढदिवस होता, सायंकाळी 10 वाजता कीर्तन चालू केलं होतं, पहाटे 4ला कीर्तन सोडलं होतं. बघा किती वेळ झाला. मात्र अभंग सोडवला, अभंग घेतला होता अर्भकाचे साठी, पण ती हाती धरली पाटी. आणि ही सत्य परिस्थिती आहे. खूप विनंत्या केल्या, महाराज बास करा, महाराज बास करा. अभंग सोडवल्याशिवाय, पूर्ण सांगितल्याशिवाय बास करत नाही. कारण जे काय आपल्याला माहीत आहे ते इतरांना सांगून ते पुढं संक्रमित करावं. आता ह्याच्यावरती मी माझ्या कीर्तनामधून खूप काही बोलतो, तेही ऐका. त्यांच्याच कृपेने झालेली सेवा त्यांच्याच चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. मी निमित्त आहे तुमच्यापर्यंत आणून पोहोचवण्याचं कार्य केलं. चांगलं वाटतंय त्यांनी अवश्य घ्या. ज्यांनी हा व्हिडिओ फार मोठा वाटतोय त्यांनी स्किप करून पुढे जा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.